नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. शिक्षण विभागामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे आणि मुख्य म्हणजे डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. वेगवेगळ्या अशा दोन जिल्ह्यांमध्ये नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. पदांचा जर विचार केला तर शिक्षक, लिपिक, शिपाई अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. मित्रांनो, तर लोकेशन काय असणार आहे, त्याचबरोबर कोणत्या दिवशी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, त्याचबरोबर जागा किती निघालेल्या आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूया स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन भरतीविषयी माहिती घेणार आहोत. रयत शिक्षण संस्था अहिल्यानगर यांच्या अंतर्गत ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो, अहिल्यानगर डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा या जागा भरल्या जाणार आहेत, त्याचबरोबर नाशिक डिस्ट्रिक्टसाठी सुद्धा या जागा भरल्या जाणार आहेत. त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अहिल्यानगर डिस्ट्रिक्टमध्ये रहाटा, शिरगोंडा, त्याचबरोबर लोणी रहाटा या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर नाशिक डिस्ट्रिक्टसाठी Ashkeda, Baglan for the following post. त्याचबरोबर 2025 आणि 26 साठी ह्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे, डायरेक्टली इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. पोस्ट तुम्ही बघू शकता, हेड मास्टरसाठी या ठिकाणी 4 जागा आहेत. क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे BA किंवा MA, MSc, त्याचबरोबर BSc, D.Ed, B.Ed, त्याचबरोबर 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे टीचर फॉर KG, 17 जागा आहेत. KG टीचर्ससाठी या ठिकाणी तुमचा कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टीचर्स फर्स्ट टू 8 स्टँडर्डसाठी 22 जागा आहेत. HSC झाले किंवा D.Ed झाले, BSc झाले, BA झाले, MA झाले, B.Ed झाले, विथ तुमच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे टीचर्स 9 to 10 साठी 7 जागा आहेत. BSc झाले, BA झाले, B.Ed झाले, विथ तुमच्याकडे 2 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे मॅथ्स आणि सायन्स, मराठी किंवा हिंदी किंवा सोशल सायन्सचा, तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे स्पोर्ट टीचर्ससाठी 1 वॅकन्सी आहे. BSc झाले, BA झाले, त्याचबरोबर तुमचं BPEd झालेलं आहे, विथ तुमच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आर्ट, म्युझिक, क्राफ्ट टीचर यासाठी 4 जागा आहेत. या ठिकाणी संबंधित विषयाचं तुमच्याकडे या ठिकाणी ज्ञान असणे आवश्यक आहे. कम्प्युटर टीचर्ससाठी 1 जागा आहे. ग्रॅज्युएशन प्लस कम्प्युटर कोर्स आवश्यक असणार आहे. क्लर्कसाठी 4 जागा आहे. ग्रॅज्युएशन प्लस कम्प्युटर कोर्स आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी गव्हर्नन्ससाठी 9 जागा आहेत.
10 आवश्यक असणार आहे. पिऊन आणि स्वीपरसाठी 5 जागा आहेत, 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, इंग्लिश मीडियमचे जर तुम्ही स्टुडंट असाल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. ज्यांची पूर्ण जी स्टडी आहे 10वी पर्यंत इंग्लिश मीडियम मध्ये झालेला आहे त्यांनाच या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जर शिकलेले असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाणार आहे. The post are purely temporary असणार आहेत. या पोस्ट या फक्त टेम्पररी असणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. डायरेक्टली 29/4/2025 ला सकाळी 10 वाजता इंटरव्ह्यू असणार आहे अहिल्यानगरमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून या ठिकाणी तुम्ही 29 तारखेला इंटरव्ह्यूला जाऊ शकता. ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला या ठिकाणी फीज आहे ती 100 रुपये असणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.